नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तब्बल 23 वर्षानंतर माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेह मेळावा 2025 बसवराज प्रशाला करजगी येथे मोठ्या थाटामाटात संपन्न. श्री बसवराज माध्यमिक व उच्च माध्यमिक व व्यवसाय शिक्षण प्रशाला करजगी, तालुका अक्कलकोट येथे सन 2022 इयत्ता 10वी बॅच माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेह मेळावा दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिवानंद महास्वामीजी, प्रमुख अतिथी म्हणून बसवेश्वर एज्युकेशन सोसायटी करजगीचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब, प्रशालेचे प्राचार्य SB Birajdar sir, माजी मुख्याध्यापिका पत्की मॅडम, माजी पर्यवेक्षक CC Chadchan sir, Padi sir, Kudle sir, Mathpati madam, Talikote madam व सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी उपस्थित होते. माजी विद्यार्थ्याकडून सर्व उपस्थित मान्यवरांना भेट देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या मनोगतातून उंबरजे साहेबांनी प्रशालेच्या प्रगतीचा अहवाल सांगितला व माजी विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक केले. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून गुरुवर्याबद्दलची आत्मीयता व्यक्त केली. प्रशालेस भेटवस्तू म्हणून 55 इंची LED TV दिला. सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक सागर शावळ सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पिरगुंडे सर यांनी केले, तर आभार विनोद माशाळे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमनी झाली.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.